शरद पवारांनाच भाजपसोबत सरकार स्थापन करायचं होतं असं अजित पवारांनी सांगितलंय. एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत अजित पवारांनी हा खुलासा केलाय. शरद पवार एक निर्णय घेतात आणि त्यावरती अंमल करायला गेल्यावरती त्या व्यक्तीलाच शरद पवार तोंडघशी पाडतात असं अजित पवार म्हणाले. यावरून शरद पवारांची कूटनीती नेहमीच कोणा ना कोणाचा तरी बळी कसा घेते हे पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. 2019च्या निवडणुकांच्या वेळेस शरद पवारांनी आधी भाजपला बाहेरून पाठिंबा जाहीर केला होता हे तुम्हाला आठवत असेल. आता त्याचाच आधार घेत ajit pawar यांनी कशा प्रकारे आपल्याला बळीचा बकरा केला हे सांगितलेलं आहे. शरद पवारांचं धूर्त राजकारण कसा काहींचा राजकीय बळी घेतं याचे काही पुरावे आम्हाला एक्स या समाज माध्यमावरती सापडलेत. हे पुरावे ajit pawar हे टाइम्स ऑफ इंडियाच्या मुलाखतीत जे बोलले ते किती खरं आहे हे स्पष्ट होतंय. हा व्हिडिओ अत्यंत मेहनत आणि रिसर्च करून बनवला गेलेला आहे, त्यामुळे कृपया या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. यात छगन भुजबळ यांनीही शरद पवारांवरती नुकत्याच केलेल्या आरोपांबाबत आपण बोलणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. हे एक ट्विट पहा. 2020 साली ज्यावेळेस भाजपला शरद पवार बाहेरून पाठिंबा देणार होते त्याचा उल्लेख त्यांनी यात केलाय. राज्याच्या राजकारणात अचानक काहीतरी उलथापालथ होणार याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. हे ट्विट पहा आणि त्याची तारीख पहा. आता ajit pawar यांनी काय म्हटलंय तेही पहा. ajit pawar म्हणालेत की फडणवीस आणि माझ्या त्या 2019च्या शपथविधीच्या आधी एक बैठक दिल्लीत पार पडली. या बैठकीला स्वतः sharad pawar, अमित शहा आणि इतर नेते उपस्थित होते. एका उद्योगपतीच्या बंगल्यावरती ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत काय करायचं यावरती चर्चाही झाली. त्या बैठकीनंतर 23 नोव्हेंबर 2019 रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि मी उपमुख्यमंत्रीपदाची. मात्र आवश्यक आमदार आपल्यासोबत न आल्यानं हे सरकार अवघ्या 80 तासात पडलं होतं. हे आता आमदार का आले नव्हते सोबत, म्हणजे आधी जे ठरलं त्यावर नंतर पाणी का फेरलं गेलं याचं उत्तर स्वतः sharad pawar देऊ शकतात. हा झाला अजित पवारांची मुलाखत आणि त्यांच्या आरोपांना खरं ठरवणारं ट्विट. आता आपण वळूया छगन भुजबळांच्या ताज्या विधानाकडे. नाशिकमध्ये छगन भुजबळांवर शरद पवारांनी नुकतेच आरोप केले होते. त्या आरोपांना उत्तर देताना छगन भुजबळ यांनीही शरद पवारांवरती वार केलेत. मी भुजबळांना सारं काही दिलं, मात्र भुजबळांनी आपल्याला धोका दिला असं म्हणत शरद पवार नाशिकच्या सभेत त्यांनी छगन भुजबळांवरती वार केला होता. 2004 सालच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काँग्रेस पक्षापेक्षाही जास्त जागा मिळाल्या होत्या. मात्र तेव्हा पवारांनी आपल्याकडे मुख्यमंत्रीपद घेतलं नाही. छगन भुजबळांवरती आरोप होते, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री करता येणं शक्य नव्हतं असंही शरद पवार म्हणाले. याचा अर्थ तेव्हा अजित पवारही ज्येष्ठ नेते असून त्यांना मुख्यमंत्रीपदापासून डावलण्यात आलं होतं हे स्पष्ट होतं. शरद पवारांच्या येवल्यातल्या सभेनंतर छगन भुजबळांनी पत्रकार परिषद घेतली आणि सगळंच उकरायला गेलो तर बात बहुत दूर तक जाएगी असं म्हणत छगन भुजबळांनी एक प्रकारे शरद पवारांना इशाराच दिलाय. बाळासाहेबांनी मला महापौर केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, मात्र खरी शिवसेना फोडण्याचं काम शरद पवारांनी केलं.
28 आमदारांना फोडण्याचं पुण्यकर्म शरद पवारांनीच केलं असं छगन भुजबळ म्हणाले. याबाबतही एक ट्विट त्याच दरम्यान पाहायला मिळतंय. त्यात काय म्हटलंय ते पहा आणि त्याची तारीखही पहा. One Sena leader with 13 MLAs on his side who also gave Wadhwa letter to media is in touch with BJP असं त्या ट्विटमध्ये स्पष्ट म्हणण्यात आलेलं आहे. आता या दोनही घटनांना काय म्हणावं तर याला योगायोग असं म्हणता येणार नाही. अजित पवारांकडे जरी दुर्लक्ष केलं तरीसुद्धा मग छगन भुजबळ यांनी केलेले आरोप काय सांगतायत? छगन भुजबळ असं का म्हणतायत की बात निकलेगी तो दूर तक जाएगी? शरद पवारांनी शिवसेना फोडली आणि नंतर राष्ट्रवादी, दोन्ही फुटींमधला एक धागा समान पाहिला तर तो लक्षात येतो की सेना फोडून त्यांनी उद्धव ठाकरेंना संपवण्याचा घाट घातला. उद्धव ठाकरे मात्र ते मान्य करायला आजही तयार नाही आहेत. आणि दुसरं म्हणजे अजित पवारांची राजकारणातली फार उंची वाढू द्यायची नव्हती असं शरद पवारांनी ठरवलेलं होतं. मात्र उद्धव मिळमिळीत असले तरी सुद्धा ajit pawar रांगडागडी आहे आणि तो योद्धा सुद्धा आहे. ajit pawar आणि छगन भुजबळ यांच्या वक्तव्यानं sharad pawar महाराष्ट्राचे खरे विलन आहेत हे सिद्ध होतं. तुम्हाला काय वाटतं? sharad pawar महाराष्ट्राच्या राजकारणाचे खरे विलन आहेत का? ajit pawar आणि छगन भुजबळ यांच्या आरोपांशी तुम्ही सहमत आहात का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओज पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.